नमस्कार, मी RAMESH RAJURKAR, Warora विधानसभा निवडणूक प्रमुख. सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे की दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी माननीय श्रीमान हंसराजजी अहिर साहेब, अध्यक्ष, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, भारत सरकार या आयोगा यांची आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणी वरोरा येथील भ कटारिया मंगल कार्यालयमध्ये आयोजित केलेली आहे. या जनसुनावणीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी वर्ग दोन मध्ये आहेत, म्हणजे ज्यांना सिलिंगच्या जमिनी मिळाल्या आहेत, ज्यांना भूदानच्या जमिनी मिळाल्या आहेत, ज्यांना सरकारकडून पट्टे मिळालेले आहेत किंवा ज्यांच्या जमिनी इतर याच्यामधून आलेल्या आहेत आणि त्या वर्ग दोन आहेत, अशा जमिनीचं वर्ग एक करण्यासाठी म्हणून ही जनसुनावणी चार तारखेला वरोरा येथे ठेवलेली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या जनसुनावणीची आपण हजर राहून आपल्या जमिनीचे वर्ग दोनच्या वर्ग एक मध्ये रूपांतरित करून घेण्यासाठी मोठा फायदा होणार आहे. यासाठी लागणारे कागदपत्र असे आहेत: जमिनीचा सातबारा, नमुना आठ आणि त्यासोबत एक विनंती अर्ज. जो विनंती अर्ज माझ्या वरोरा येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. हा अर्ज आणि सातबारा नमुना आठ हे लावून दिनांक चार तारखेलाच तिथे तहसीलदार वरोरा आणि भद्रावती हे राहणार आहेत, त्यांच्या सुपूर्द करायचं आहे आणि त्यानंतर दोन वाजेपासून या जनसुनावणीला सुरुवात होईल. या जनसुनावणीद्वारे आपल्याला आपल्या जमिनीचा जे वर्ग आहेत हा बदलता येणार आहे. तसेच गावठाणातील जमिनी, ज्या जमिनी अजूनही त्यांच्या नावे झालेल्या नाहीत, याची सुद्धा सुनावणी होणार आहे. करिता माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्या भागातील जे जे शेतकरी ज्यांच्या जमिनी वर्ग दोन मध्ये आहेत त्यांचं रूपांतरित करून घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. आपण सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. आपल्या क्षेत्रातील असलेल्या आपल्या ओळखीपाळखीच्या लोकांना या जनसुनावणी संदर्भात माहिती देऊन जास्तीत जास्त लो शेतकऱ्यांना या कार्य या जनसुनावणीसाठी वरोरा येथे उपस्थित करावे. स्थळ कटारिया मंगल कार्यालय. धन्यवाद.